हे आहे जुन्नर शहरातील अत्यंत महत्त्वाचं ठिकाण. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा निदर्शनास येत आहे. जुन्नर नगर परिषदेने या ठिकाणी हायमॅक्स लॅम्प म्हणजेच सोलरवरती चालणारा दिवा इथे बसवलेला आहे. आपण जर पाहतोय तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं अत्यंत विलोभनीय असं अश्वावर बसला पुतळा आहे. त्याचा चेहरा देखील या ठिकाणी दिसत नाही. या अगोदर या ठिकाणी जो दिवा लावलेला होता त्यामुळे इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा, त्या ठिकाणी असणारा घोडा आणि हे या ठिकाणचा परिसर अत्यंत सुंदर दिसत होता. नुकतंच नगरपालिकेने या ठिकाणी हायमॅक्स लॅम्प लावलेला आहे. आता पहा, या ठिकाणी याची तार ओढली जाते. एकटा कर्मचारी या ठिकाणी ही तार ओढण्याचा प्रयत्न करतोय. वाऱ्याच्या वेगानं सोलर पॅनल जे वरती लावले आहेत ते हलतायत. पडण्याची भीती नाकारता येत नाहीये. भला मोठा अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. एक साधासा कर्मचारी ह्या अत्यंत ताकदीच्या असणाऱ्या तारा कसा ओढू शकतो हे साधंसं उदाहरण आहे. सर्वसामान्य लोकांना देखील हा प्रश्न पडण्यासारखा आहे. सहजच चक्कर मारता मारता ही दृश्य लक्षात आली आहेत. आपण पाहताय की छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा हा अत्यंत विलोभनीय पुतळा तालुक्यातच नव्हे, महाराष्ट्र जगभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि आल्यानंतर हे पाहिलेलं दृश्य किती वाईट दिसतंय. संबंधित प्रशासनाच्या कानावरती या गोष्टी अनेक वेळा घालण्यात आलेल्या आहेत. आता लोकप्रतिनिधी नाही आहेत, प्रशासनाचे अधिकारी तोंडी उत्तरं देतात, करू बघू म्हणतात आणि याच्याकडे दुर्लक्ष करतात. या ठिकाणी विद्युत विभागाचे असणारे कर्मचारी तर सरळ सरळ दुर्लक्ष करतात. त्यांना निवेदन दिल्याचं कळतंय, तोंडी सांगितल्याचं कळतंय, परंतु या सगळ्याला ते केराची टोपली दाखवतायत. संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारताचं आराध्य दैवत ज्याला मानलं जातं ती छत्रपतींची ही शिवजन्मभूमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीत अशा प्रकारचं जर काम असेल तर एवढी शर्मेची बाब आहे. याकडे खरंच आता तरी प्रशासन लक्ष देईल का, हा मात्र चिंतनाचा विषय आहे. पहा ना, किती वाईट दृश्य वाटतंय. सर्व परिसरामध्ये लाईट दिसतीये, सर्व परिसर अत्यंत उत्तम दिसतोय आणि हाच तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा की ज्या ठिकाणी छत्रपतींचा चेहरा देखील दिसत नाहीये. नगरपालिकेतील कर्मचारी, नगरपालिकेचे जबाबदार अधिकारी आता तरी याच्याकडे लक्ष देतील का, हा मात्र प्रश्न आहे. या ठिकाणी हा काम करणारा कर्मचारी आहे. या कर्मचाऱ्याबरोबर आम्ही बोललो, पाहतो काय सांगतोय. आता ही जी तार तुम्ही ओढणार आहे, तारेला ताण देणार आहे, कसं देणार आहे? ओढून ताण बसणार का? एवढं वाऱ्याचा झोत आहे, एवढं मोठं वजन आहे. हां, अजून एक जण येणार आहे आणि मग त्याला ताण देणार तुम्ही. बर.
रोड गाड्याला नाही.
गाड्यांना लागा म्हणून.